नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उद्याचा दिवस हा खरं तर महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या सद्यस्थितीतल्या राजकारणासाठी अनेक अंगाने महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या अनुषंगाने आज काय काय घडामोडी घडलेल्या आहेत याही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थात आतापर्यंत आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच की उद्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल लागणार आहे, ज्याची प्रतीक्षा ही शिवसैनिक गेल्या 1.5 वर्षापासून करत आहेत. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे उद्या काय निकाल देणार आणि त्याच्या आधीच आज किती महत्त्वाच्या आणि मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत याच अनुषंगाने ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण की ठाकरे गटाने पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलेलं आहे का, ही सुद्धा बातमी जाणून घ्यायची आहे. सोबतच दिल्लीमध्ये जसं आम्ही काल सुद्धा सांगितलेलं होतं की महाविकास आघाडीची आज एक बैठक पार पडणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज तिथे काय काय निर्णय घेण्यात आलेले आहेत किंवा आज तिथे काय मंथन झालेलं आहे याही संदर्भातली बातमी जाणून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित संदर्भात त्यांचं काय ठरलेलं आहे. सोबतच पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक नेता हा केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आलेला आहे. गेल्या जवळपास आपण पाहिलं तर 10 ते 12 तासांपासून त्यांच्या घरावर ईडीच्या रेड सुरू आहे. त्यामुळे तिथे सुद्धा काय काय घडलेलं आहे, कुठला आहे तो नेता, काय आहे ते प्रकरण आणि हा कितवा नेता आहे खरं तर शिवसेना ठाकरे गटाचा जो केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आलेला आहे, याही सगळ्या संदर्भातली बातमी आपल्याला जाणून घ्यायची आहे. मनसे संदर्भात सुद्धा एक महत्त्वाची बातमी आहे, पण सगळ्यात पहिले सुरुवात करूया दिल्लीमध्ये झालेल्या आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीसाठी. हे यासाठी कारण की शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातले अपडेट्स आम्ही तुम्हाला दिवसभर दिलेलेच आहेत आणि याही बुलेटिनमध्ये आज दिवसभरात काय झाले ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण आत्ताच काही वेळापूर्वीच दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक मोठी माहिती समोर आलेली आहे. दोन माहिती आहेत याच्यामध्ये, एक शिवसेना ठाकरे गटासंदर्भातली आणि एक वंचित आघाडी संदर्भातली. मुळात आजची जी बैठक आहे ती महाविकास आघाडीची पार पडलेली आहे, पण ती थेट जे त्यांचे पक्षाचे श्रेष्ठी आहेत त्यांच्यासोबत ती पार पडलेली नाही. म्हणजे uddhav thackeray किंवा सोनिया गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे, sharad pawar यांच्यामध्ये ही बैठक पार पडलेली नाहीये. ही बैठक या पक्षश्रेष्ठींची 14 किंवा 15 जानेवारीला पार पडणार आहे, त्याच्यात आणखीन आपल्याला क्लॅरिटी येईल. पण आज जी बैठक पार पडलेली आहे ती मुकुल वासनिक जे काँग्रेसचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांच्या निवासस्थानी बैठक पार पडलेली आहे. काँग्रेसचे दिल्लीतले असतील किंवा त्यांच्या म्हणजे पक्षातले वरिष्ठ नेते असतील, मग त्याच्यामध्ये अशोक गेहलोत असतील, मुकुल वासनिक असतील, इतरही नेते, महाराष्ट्रात येणारे महत्त्वाचे नेते जसं की प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री हे सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गटाकडनं संजय राऊत तिथे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा jitendra awhad ते तिथे उपस्थित होते. त्यामुळे हे सगळे म्हणजे जरी पक्षश्रेष्ठी नसले तरी पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांची आज एक ही बैठक पार पडलेली आहे. तर या बैठकीमध्ये दोन गोष्टी झाल्याची माहिती मुंबई तकला मिळालेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी अगदी उघडपणे संजय राऊत यांनी सांगितलेली आहे, ही बैठक झाल्यानंतर हे सगळे नेते एकत्रित जमले आणि त्यांनी एकत्रितरित्याच मीडियाला ॲड्रेस करण्यास पसंत केलं, because प्रत्येक जणांनी वेगवेगळं दिलं असतं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या असत्या. त्या हा सगळा फापट पसारा करण्यापेक्षा संजय राऊत यांनी एकत्र सगळ्या महाविकास आघाडीतले जे तिथले नेते आहेत, इथले नेते आहेत, त्या सगळ्यांना एकत्र घेऊनच माध्यमांना या संदर्भातली माहिती देणं पसंत केलेलं आहे. आता याच्यामध्ये संजय राऊतांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की आजच्या बैठकीत काय घडलं, तर त्याच्यामध्ये असंच म्हणणं आहे त्यांचं, संजय राऊतांचं, की आम्ही सगळ्यांनी एकत्रच लढवण्याचं ठरवलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून कुठलाही मतभेद नाहीये, 48 जागांचं योग्य पद्धतीने वाटप होईल. अर्थात जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की वंचित आघाडी संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही म्हणता की आम्ही सगळे एकत्र लढण्याचं ठरवलेलं आहे, तर वंचितचं काय, because Maharashtra म्हटलं आणि महाविकास आघाडी म्हटलं की वंचितचा सुद्धा प्रश्न स्वाभाविकपणे विचारला जाणार. तर त्यावेळेस संजय राऊतांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की vanchit bahujan aghadi सुद्धा महाविकास आघाडीचा आता भाग आहे, vanchit bahujan aghadi सुद्धा महाविकास आघाडी सोबतच लोकसभेच्या निवडणुका लढवणार, ही सुद्धा माहिती आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ऑफिशियली एक प्रकारे महाविकास आघाडीचे सगळे नेते हे एकत्रित असतानाच, म्हणजे तिथे काँग्रेसकडनं नाना पटोले सुद्धा होते, राष्ट्रवादीकडनं jitendra awhad सुद्धा होते आणि स्वतः ठाकरे गटाकडनं शिवसेनेचे संजय राऊत होते, हे सगळे एकत्रित असतानाच पहिल्यांदाच ही घोषणा करण्यात आलेली आहे की vanchit bahujan aghadi ही आता महाविकास आघाडीचा भाग असणार आहे. अर्थात पण मूळ प्रश्न हा कायम राहतोय आणि तो अनुत्तरितच राहतोय की नेमक्या किती जागांचं, तर जागा संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे की आज आम्हाला काही विचारू नका, because जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे बेसिक तो काही ठरलेला नाहीये. कदाचित तो नक्कीच चर्चेत आलेला असेल पण तो ठरलेला नाहीये अजूनपर्यंत, हे सुद्धा संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. आता वंचितला सोबत घेण्याचा निर्णय झालेला आहे, पण वंचितला किती जागा सोडणार हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण आता एक प्रकारे vanchit bahujan aghadi ही महाविकास आघाडीचा भाग असणार आहे हे महाविकास आघाडीकडनं जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. दुसरा मुद्दा येतो या बैठकीतला, तो म्हणजे शिवसेना जी आतापर्यंत, म्हणजे शिवसेना ठाकरेंची जी आतापर्यंत वारंवार यावर दावा करते की लोकसभेसाठी आम्ही 23 जागा लढणार म्हणजे लढणारच. आता आज जी माहिती मिळालेली आहे, अर्थात ही ऑफिशियली संजय राऊतांकडनं सांगण्यात आलेली नाही, पण जी मिळालेली माहिती आहे त्याच्यानुसार आज जी महाविकास आघाडीची दिल्लीत बैठक पार पडलेली आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक वाक्यता ही पाहायला मिळालेली आहे किंवा असं कुठेतरी आपण म्हणू शकतो की प्रायमरीली ठरलेलं आहे की शिवसेना ही महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगमध्ये कदाचित शिवसेना ठाकरे गटाचा वाटा हा जास्त असू शकतो. शिवसेना ठाकरे गटाने म्हटलेलंच आहे की त्यांचा दावा हा 23 जागांवर आहे, काँग्रेस सुद्धा 22 जागांसाठी इच्छुक आहे. आता असं जागा वाटप झालं तर मुळात राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा उरणार, वंचितला किती जागा उरणार हा प्रश्न सुद्धा आहे. पण या सगळ्यांनी आपापल्या परीने जे फॉर्म्युला सांगितलेले आहेत किंवा वंचितने जे सांगितलेलं आहे की आम्हाला सगळ्यांना समसमान जागा वाटप करूया, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जी आमची माहिती आहे, आमच्या प्रतिनिधी सुद्धा अर्थात तिथे आहेत इंडिया टुडेच्या, त्यांच्याकडनं मिळालेली जी माहिती आहे तर त्याच्यानुसार असं समजतंय की शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये जास्तीचा शेअर जो आहे तो मिळू शकतो, त्यांचा वाटा हा जास्त असू शकतो. आता पाहायला हवं की शिवसेना ठाकरे गटाचा वाटा जास्त आहे, मग त्याच्यामध्येच वंचित आघाडीला समाविष्ट करून घेतलं जाणार आहे का, म्हणजे शिवसेनेला आपल्याला जास्त मिळालेल्या ज्या जागा आहेत त्याच्यात वंचितला काही जागा द्याव्या लागणार आहेत का, की त्याच्या पलीकडे जाऊन वंचितला सुद्धा वेगळ्या जागा दिल्या जातील, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी ही माहिती आहे जी आजच्या दिल्लीतल्या महाविकास आघाडीतल्या बैठकीतनं समोर आलेली आहे की वंचित ही आता सोबत असणार आहे. आणि अनऑफिशियली किंवा एक सूत्रांकडनं मिळालेली माहिती ज्याला आपण म्हणतो त्याच्यानुसार अशीच आहे की महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीमध्ये हा एक सूर आहे की शिवसेना ठाकरे गटाला जास्त जागा या दिल्या जातील. अर्थात 14 किंवा 15 जानेवारीला म्हणजे याच आठवड्याच्या शेवटाला किंवा पुढच्या सोमवारी जेव्हा या तीन नेत्यांमध्ये uddhav thackeray, sharad pawar, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे या चौघांमध्ये जेव्हा याच्या संदर्भातला फायनल डिसिजन जो आहे तो घेतला जाणार आहे, त्याच्यासाठी हे नेते दिल्लीला जाणार आहेत आणि त्याच्यामध्येच महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जो आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब हे होणार आहे. मुळात दुसऱ्या बातमीकडे, दुसरी बातमी आपली असणार आहे ती म्हणजे की आजही त्या अनुषंगाने महत्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि उद्या सुद्धा घडणार आहेत, कारण की पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्या विरोधामध्ये ठाकरे सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. अर्थात ही कुठली नव्यानं केलेली याचिका नाहीये, पण हा एक केलेला अर्ज आहे. सुप्रीम कोर्टाच्या नजरेत काही गोष्टी लक्षात आणून घेण्याचा प्रयत्न हा ठाकरेंकडनं आज झालेला आहे. खरं तर आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की उद्या दुपारी 4 वाजल्यानंतर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातला आपला निकाल हा ऐकवणार आहेत. अर्थात ती ऑपरेटिव्ह ऑर्डर असणार आहे, डिटेल्ड ऑर्डर नाही, म्हणजे नेमका निकाल काय आहे तेवढाच सांगितला जाईल. तो निकाल का कसा घेण्यात आलेला आहे हे जरी तयार असलं तरी तो उद्या इमिजिएटली सांगितला जाणार नाही, तो काही वेळानंतर दोन्ही गटांना अध्यक्षांकडनं पोहोचवला जाईल. पण एक बेसिक ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ज्याच्यातनं निकाल नेमका काय असणार आहे ही गोष्ट स्पष्ट होणार आहे, ती उद्या दुपारी 4 वाजल्यानंतर सांगितली जाणार आहे. पण या निमित्ताने मी हे सांगते की उद्या दिवसभर तुम्ही मुंबई तकवर या संदर्भातले प्रत्येक घडामोडीचे लाईव्ह अपडेट्स, लेटेस्ट अपडेट्स आणि अर्थातच विश्लेषण सुद्धा पाहू शकणार आहात. त्यामुळे उद्या दिवसभर मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर तुम्ही शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल हा लाईव्ह पाहू शकणार आहात. मुंबई तकचं चॅनल त्याच्यासाठी पाहायला विसरू नका. सोबत Mumbai Tak.in आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला सगळे अपडेट्स लाईव्ह पाहता येतील. आता आजच्या घडामोडी संदर्भात बोलायचं झालं तर मुळात आज uddhav thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातनं ही माहिती देण्यात आलेली आहे की आज शिवसेना ठाकरे गटाकडनं खरं तर कालच सुप्रीम कोर्टामध्ये एक ऍप्लिकेशन करण्यात आलेलं आहे. आता हे ऍप्लिकेशन काय आहे तर आपल्या सगळ्यांना लक्षात आहे आणि ही माहिती आम्ही सुद्धा तुमच्यासमोर ठेवलेली होती की रविवारी म्हणजे 7 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये वर्षावर बैठक पार पडली. rahul narvekar हे वर्षावर गेलेले होते, याच्यावर आक्षेप जो आहे तो ठाकरे गटाने घेतलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जो आज अर्ज करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की एकीकडे ज्यांना सुप्रीम कोर्टानेच म्हटलेलं आहे की तुम्ही लवाद आहात, म्हणजे ज्यांच्याकडे आता न्यायदान करण्याचं जबाबदारी एक प्रकारे देण्यात आलेली आहे ते आहेत rahul narvekar जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, आणि दुसरीकडे ज्यांच्यावर आरोप आहेत म्हणजे eknath shinde, तर एकीकडे जज आणि दुसरीकडे आरोपी, हे दोघं एकमेकांना निकालाच्या काही तास आधी कसे काय भेटू शकतात हा आक्षेप ठाकरे गटाने घेतलेला आहे आणि याच्या विरोधातच त्यांनी सुप्रीम कोर्टाला ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे की त्या अनुषंगाने तुम्ही काही आदेश हे दिले पाहिजेत किंवा देण्याची आम्ही अपेक्षा ठेवत आहोत. ही चुकीची गोष्ट आहे. न्याय हा केवळ दिला पाहिजे असं नाही, तर तो दिल्यासारखा वाटला सुद्धा पाहिजे. म्हणजे द्यायला म्हणून न्याय देऊन टाकला असं नाही असू शकत, तर खरोखर तो न्याय एखाद्या व्यक्तीला दिलेला आहे हे दिसून सुद्धा आलं पाहिजे, हे वाटलं सुद्धा पाहिजे, असं सुद्धा ठाकरे गटाने आपल्या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे, असं म्हटलेलं आहे. त्या संदर्भातले जे मीडिया रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या जे अफिडेव्हिट करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा अटॅच करण्यात आलेले आहेत. सो बेसिकली हा आक्षेप घेण्यात आलेला आहे. आता याच्यावर विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची प्रतिक्रिया जर पाहिली तर त्यांचं असं म्हणणं आहे की जी 7 जानेवारीला भेट झाली मुख्यमंत्र्यांसोबत ती मुळात 7 जानेवारीची नव्हती, तर ती 3 जानेवारीलाच आम्ही भेटणार होतो. माझ्या मतदारसंघातली काही कामं, मग कोस्टल रोड असेल, एक तिकडे अजून एक CC road असेल किंवा कफ परेडचं सुशोभीकरण असेल, विधिमंडळाची काही कामं असतील, या सगळ्या संदर्भातली ज्या गोष्टी आहेत, अर्थात शेवटी नार्वेकर हे मुंबईतल्या कुलाबा या मतदारसंघाचे आमदार सुद्धा आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता 3 जानेवारीलाच मी मुख्यमंत्र्यांना भेटणार होतो, पण मला इन्फ्लुएन्झा झालेला होता, मला आजार झालेला होता, त्याच्यामुळे ती 3 जानेवारीची भेट ही होऊ शकली नाही आणि म्हणून 7 जानेवारीला आपण मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलो, हे विधानसभा अध्यक्षांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर त्यांचा आणखीन एक डिफेन्स आहे तो म्हणजे की जर या प्रकरणात ही भेट असती, म्हणजे आमदार अपात्रतेच्या संदर्भातली काही भेट असती, त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या शंका येतात तसं काही असतं तर आमची भेट ही इतक्या उघडपणे झाली असती का, हा सुद्धा एक प्रतिसवाल नार्वेकर यांनी उपस्थित केलेला आहे. अर्थात याच्यावर अजून शिवसेना ठाकरे गटाकडनं कुठली प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण नार्वेकर मात्र आपल्या म्हणण्यावर ठाम आहेत की हो भेट झाली, भेट झाली ती आपल्याच मतदारसंघातल्या कामांसाठी भेट झालेली आहे, त्याच्यामध्ये आमदार अपात्रतेच्या प्रकरणातला कुठलंही डिस्कशन नाही असं नार्वेकर यांचं म्हणणं आहे. तर साधारणपणे विधानसभा अध्यक्ष यांच्यावर एक प्रकारे संशय निर्माण करण्याचा प्रयत्न हा ठाकरे गटाकडनं केला जातो, त्याच्यासाठी आधार आरोपी आणि न्यायाधीश यांच्यातल्या भेटीचा घेतला जातो आणि त्या विरोधात सुप्रीम कोर्टात सुद्धा धाव घेण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याच्या संदर्भात जेव्हा पुढची सुनावणी होईल तेव्हा नेमकं काय होतंय पाहायला हवं. अर्थात उद्या जेव्हा शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागेल त्याच वेळेला कुठला ना कुठला गट हा तरी सुप्रीम कोर्टात जाणार ही गोष्ट जवळपास आता स्पष्ट झालेली आहे. त्याच्यामुळे ती सुनावणी असेल किंवा आता जो अर्ज करण्यात आलेला आहे त्या पार्श्वभूमीवर कुठली सुनावणी झाली त्याच्यामध्ये या भेटीगाठींवर सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय पाहायला हवं. तुम्हाला हीही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्यावेळेला सुप्रीम कोर्टने विधानसभा अध्यक्षांना एक डेडलाईन घालून दिलेली होती की या निकाल कधी लावायचे, त्यावेळेला सुद्धा सुप्रीम कोर्टाने टिप्पणी ठेवली होती, ती म्हणजे की विधानसभा अध्यक्ष माध्यमांना जाऊन प्रतिक्रिया देत आहेत, त्याच्याऐवजी त्यांनी सुनावणीसाठी तो वेळ द्यावा, ही सुद्धा एक साधारण टिप्पणी जी आहे सुप्रीम कोर्टाने केलेली होती. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांसंदर्भात उद्या ते निकाल काय देणार, त्याच्या विरोधात जेव्हा कोणी कुठला गट सुप्रीम कोर्टात जाईल तेव्हा सुप्रीम कोर्ट त्याच्यावर काय म्हणणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री eknath shinde असतील किंवा उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, या दोघांचंही असं म्हणणं आहे की बहुमत जे आहे ते शिवसेनेसोबत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचं म्हणणं आहे विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल बहुमत आमच्यासोबत आहे, लोकशाहीमध्ये बहुमताला अत्यंत महत्त्व असतं आणि निवडणूक आयोगाने सुद्धा बहुमताच्या जोरावरच आम्हाला शिवसेना आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह हे दिलेलं आहे, त्याच्यामुळे बहुमत हा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरतो असं शिंदेंचं म्हणणं आहे.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा म्हणतायत की शिवसेना जी आमची आहे, म्हणजे आमच्या सोबतची जी शिवसेना आहे त्यांची बाजू ही भक्कम आहे आणि सरकार हे स्थिर आहे, सरकारच्या स्थैर्यतेला कुठलाही धोका नाही. त्यामुळे आता हा प्रश्न अर्थातच महत्वाचा आहे की महायुतीतल्या या नेत्यांना हा कॉन्फिडन्स कुठून येतो आहे, काय याच्या मागचं त्यांचा थॉट आहे, म्हणजे याच्यामध्ये जरी अपात्र झाले तरी कुठला प्लॅन बी आहे का किंवा ते अपात्र होणारच नाहीत अशाच पद्धतीने त्यांची कायदेशीर लढाई राहिलेली आहे, हा त्यांचा कॉन्फिडन्स आहे का? अर्थात या गोष्टी आपल्याला उद्या स्पष्ट होऊ शकणार आहेत. पण याच्यामार्फत कुठेतरी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी असं हिंट केलेला आहे का की उद्याचा विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल असेल तो बहुमताच्या जोरावर घेतला जाईल. याचं कारण म्हणजे विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी अगदी काही महिन्यांपूर्वी म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर त्यांनी काही वेळेला ज्या प्रतिक्रिया दिलेल्या होत्या माध्यमांना, त्याच्यात सुद्धा त्यांनी हा उल्लेख केलेला होता की बहुमत हे किती मॅटर करतं, ते किती महत्वाचं असतं आणि विधिमंडळातले जे आमदार आहेत तेच कशा पद्धतीने एका महत्वाच्या भूमिकेत असतात गटनेता आणि प्रतोद ठरवताना, आणि हे सगळ्या पक्षात फॉलो होतं, हे त्यांचं सुद्धा वक्तव्य राहिलेलं आहे. त्यामुळे आता उद्याच्या निकालामध्ये पुन्हा एकदा बहुमत हाच फॅक्टर महत्वाचा राहतो का हे पाहायला हवं, कारण की याच बहुमताच्या फॅक्टरच्या जोरावर इलेक्शन कमिशनने सुद्धा शिवसेना शिंदेची हा निकाल दिलेला होता, ज्याच्या विरोधामध्ये ठाकरे गट हा थेट सुप्रीम कोर्टात गेलेला आहे. अर्थात त्याच्यावरची सुनावणी ही आता वर्ष व्हायला आलं तरीही झालेली नाही, पण इथे तरी ती होते का, अर्थात काय विधानसभा अध्यक्ष उद्या निकाल देणार हे पाहावं लागणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने उद्या ज्या काही त्याचे राजकीय पडसाद उमटतील हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तर आज या सगळ्या घडामोडी ज्या आहेत या शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातल्या घडलेल्या आहेत. उद्या सुद्धा या संदर्भातला निकाल जो आहे तो तुम्ही मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. बोलूया तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी आहे ती म्हणजे की ठाकरेंचा आणखीन एक आमदार हा पुन्हा एकदा केंद्रीय तपास यंत्रणेच्या रडारवर आलेला आहे आणि ते म्हणजे रवींद्र वायकर. रवींद्र वायकर जे मुंबईतलेच शिवसेना ठाकरे गटातले आमदार आहेत, जोगेश्वरीतनं ते येतात, जोगेश्वरी पूर्व हा त्यांचा मतदारसंघ आणि तिथनं ते येतात. तर बेसिकली रवींद्र वायकर यांचं जोगेश्वरीतलंच जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी आज ईडीने छापे टाकलेले आहेत. एकूण 7 ठिकाणी हे छापे टाकण्यात आलेले आहेत. वायकर यांचं निवासस्थान असेल, आणखीनही काही ठिकाणी आहेत, मातोश्री क्लब आहे, तर या ठिकाणी ईडीने आज असे एकूण 7 ठिकाणी छापे टाकलेले आहेत. प्रकरण काय आहे तर दावा त्याच्यामध्ये म्हणजे आरोप असे केले जात आहेत की बीएमसीची जो भूखंड आहे तो त्याच्यावर खरं तर एक 5 स्टार हॉटेल बांधण्यासाठीची परमिशन जी आहे ती इलिगली घेण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर FIR मध्ये काय लिहिण्यात आलेलं आहे की illegally obtaining approval for construction of a 5 star hotel on a plot reserved for a garden and it is alleged that this deal caused a huge loss to the BMC. म्हणजे हे काय झालेलं आहे तर बीएमसीचा तो जो भूखंड, जो प्लॉट खरं तर गार्डनसाठी राखीव ठेवण्यात आलेला होता त्याच्यावर 5 स्टार हॉटेल बांधण्याची परमिशन जी आहे, परवानगी जी आहे ती बेकायदेशीररित्या घेण्यात आलेली होती, ज्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अशा पद्धतीचे हे आरोप आहेत. तर याच संदर्भामध्ये रवींद्र वायकर यांची याआधी सुद्धा ईडीकडनं चौकशी झालेली आहे आणि ईडीच्या प्रकरणात खरं तर म्हणजे रवींद्र वायकर यांच्या संदर्भात खरं तर इतरही आरोप अनेक झालेले आहेत. याआधी सुद्धा कोर्लेतली जमीन असेल किंवा असे सुद्धा वेगवेगळे आरोप जे आहेत ते रवींद्र वायकर यांच्यावर झालेले आहेत. पण सध्या तरी EOWने जो याच्या संदर्भ म्हणजे मुंबई पोलिसांची जी आर्थिक गुन्हे शाखा आहे, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, त्यांनी या संदर्भातला FIR जो आहे तो नोंदवलेला होता आणि या FIRच्या आधारावर ईडीने आपला ECIR सुद्धा नोंदवलेला होता, ज्या प्रकरणामध्ये आज हे छापे टाकण्यात आलेले आहेत. आता जसं मी मगाशी म्हटलं की आणखीन एक नेता हा रडारवर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातले अनेक नेते हे केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आलेले आहेत. एकीकडे रवींद्र वायकर असतील ज्यांच्यावर आज ईडीचे छापे पडलेले आहेत, आता त्यांना पुन्हा एकदा समन्स बजावलं जातं का? याआधी जसं नवाब मलिक असतील, अनिल देशमुख असतील, ज्यांच्या घरावर तासनतास ईडीचे छापे होते आणि सरतेशेवटी त्यांना अटक करायची वेळ झालेली होती, तर अशा पद्धतीने काही गोष्टी होतात का? अर्थात अनिल देशमुख हे स्वतः ईडी समोर गेलेले होते आणि नंतर त्यांना अटक झालेली होती. नवाब मलिक, संजय राऊत यांच्या घरी ईडीचे छापे पडले आणि नंतर त्यांना अटक लगेच करण्यात आलेली होती. आत्ता तरी मिळालेल्या माहितीनुसार अजून तरी रवींद्र वायकर यांना अटक केलं जाईल असं दिसत नाहीये, पण कदाचित त्यांची चौकशी जी आहे ती पुन्हा एकदा केली जाऊ शकते. आता जसं मी म्हटलेलं होतं की ठाकरेंचे काही आमदार इथे अर्थात आपल्याला पाहायला मिळतं रवींद्र वायकर हे आहेतच, सोबतच राजन साळवी जे राजापूरमधून येणारे आमदार आहेत त्यांच्या मागे सुद्धा एसीबीची चौकशी सुरू आहे. तर अशा पद्धतीने जर इतर सुद्धा आपण नेते पाहिले मग त्याच्यामध्ये आपल्याला अनिल परब यांचं नाव तर वारंवार किरीट सोमय्या हे घेत असतात, ज्याच्यावर ते बऱ्याचदा असं सुद्धा म्हणतात की हिसाब तो देना पडेगा. दापोलीतलं साई रिसॉर्टचं त्यांचं प्रकरण असेल, मुंबईतल्या कोविड स्कॅम्सवरनं म्हणजे अर्थात ते कथित घोटाळे आहेत, अजून प्रूफ झालेले नाही आहेत, पण त्याच्यावरनं सुद्धा किशोरी पेडणेकर असतील, गजानन कीर्तीकर जे शिवसेना शिंदे गटासोबतचे खासदार आहेत पण त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर हे मात्र ठाकरेंसोबत आहेत, त्यांच्या मागे सुद्धा केसेस लावून ठेवलेल्या आहेत. तर अमोल कीर्तीकर असतील, इतरही नेते आहेत, मग त्याच्यासोबत सूरज चव्हाण असतील, सुजित पाटकर अर्थात शिवसैनिक नाही आहेत पण संजय राऊत यांचे निकटवर्तीय समजले जातात. तर असे अनेक नेते आहेत शिवसेना ठाकरे गटातले की ज्यांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणा लागून राहिलेल्या आहेत. मग कधी IT असेल, कधी इन्कम टॅक्स असेल, कधी पोलिसांच्या म्हणजे चौकशा सुरू असतील, SIT असतील, तर म्हणजे अगदी SIT मध्ये दिशा सालियन प्रकरणामध्ये तर aaditya thackeray यांच्यावर सुद्धा आरोप केले जात आहेत. तर या सगळे प्रकरणं जर पाहिली तर याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाची आता हळूहळू कोंडी होत चाललेली आहे किंवा त्यांच्या अडचणीत वाढ पडू लागलेली आहे हेच पाहायला मिळतंय. कोविडमध्ये सुद्धा म्हणजे कोविड काळामध्ये खिचडीचं जे वाटप झालं त्याच्यात घोटाळा झाल्याचा आरोप आहे. डेड बॉडीजसाठीच्या ज्या बॅग्स वापरल्या जातो त्या मृतदेहांसाठीच्या ज्या बॅग्स वापरल्या जातो त्या त्याच्यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप आहे. ऑक्सिजन प्लांट्समध्ये घोटाळा झाल्याचा आरोप आहे. असे असंख्य आरोप जे आहेत हे आता सध्या झालेले आहेत आणि याच्यामध्ये एकामागोमाग एक रेड्स होत आहेत, चौकशा होत आहेत, समन्स बजावले जात आहेत आणि काही ठिकाणी तर अटक सुद्धा झालेली आहे. सुजित पाटकर यांना सुद्धा अटक झालेली आहे. त्यामुळे आता याच्यावरनं आरोप प्रत्यारोप हे होताना पाहायला मिळतीलच. पण ऐन लोकसभा निवडणूक असेल ज्या वेळेला तुम्हाला या सगळ्या नेत्यांची ॲक्च्युली गरज असते, यातले काही जण हे त्यातले कदाचित उमेदवार सुद्धा असू शकतात किंवा उमेदवाराला जिंकून आणण्यासाठीची ही सगळी म्हणजे लोक जी आहेत ती कामाला लागत असतात. पण अर्थात संजय राऊत सुद्धा बेलवरच बाहेर आहेत, त्यामुळे त्यांच्या मागे सुद्धा प्रकरणं आहेतच. आणि किरीट सोमय्या वारंवार या सगळ्यांच्या नेत्यांची नावं घेऊन हिसाब तो देना पडेगा असं सुद्धा म्हणत असतात. त्यामुळे आता लोकसभा निवडणूक ऐन तोंडावर आहे, त्याच्यानंतर काही महिन्यातच विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि सोबतच आमदार अपात्रतेचं सुद्धा प्रकरण आहे. या सगळ्यामध्ये ठाकरे गट हा कुठेतरी अडकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या दरम्यानच आणखीन एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे की आत्ताच काही वेळापूर्वीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे वर्षावर पोहोचलेले आहेत. ही माहिती आपल्याला आत्ता हाती येते. जसं की आपण पाहतोय की उद्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातला हा निकाल लागणार आहे आणि तत्पूर्वीच उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे आत्ता वर्षावर पोहोचलेले आहेत. आता आज खरं तर ही कुठल्या कारणासाठी भेट आहे हे समजू शकलेलं नाहीये, पण उद्याचा दिवस हा महत्त्वाचा आहे. उद्या खरं तर कॅबिनेटची सुद्धा बैठक आहे, त्यामुळे त्या बैठकीसाठी ही भेट होतीये का, शिवसेना आमदार अपात्रतेच्या दृष्टीने ही भेट होतीये का? कारण की मुळात वारंवार हे बोललं जातं की जर शिंदेचे आमदार अपात्र झाले, त्याच्यामध्ये स्वतः eknath shinde यांचा समावेश आहे, तर अशा वेळेला सरकारचं होणार काय? devendra fadnavis हे बऱ्याचदा म्हणतात की हे सरकार स्थिर आहे आणि शिंदे हे काही अपात्र होणार नाहीत, कारण की त्यांची बाजू भक्कम आहे, हा फडणवीस यांचा दावा आहे. पण जेव्हा त्यांना एकदा विचारण्यात आलेलं होतं की जरी झाले तर तुम्ही काय करणार, तेव्हा सुद्धा त्यांचं म्हणणं होतं की आम्ही त्यांना विधान परिषदेवर घेऊ. आता या सगळ्या गोष्टी कितपत फिजिबल आहेत याची शक्यता ही ॲक्च्युली धूसर पाहायला मिळते, कारण जेव्हा केव्हा उद्या निकाल येईल आणि त्याच्यानंतर कधी विधान परिषदेची निवडणूक लागेल जर शिंदे अपात्र ठरले तर, या सगळ्या सुद्धा गोष्टी तितक्याच अनुत्तरित आहेत. पण अर्थात उद्याचा जो निकाल आहे तो याच मुळे महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये केवळ eknath shinde म्हणून नाही, eknath shinde मुख्यमंत्री आहेत, ते अपात्र झाले तर अख्खं सरकार त्याच्यामध्ये पडू शकतं, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेच आहेत तर असं नाहीये, त्याच्यामध्ये इतर सुद्धा मंत्र्यांचा समावेश आहे, कारण 40च्या 40 आमदारांच्या विरोधामध्ये या याचिका विधानसभा अध्यक्षांकडे करण्यात आलेल्या आहेत. अशामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे सध्याच्या सरकारमध्ये 10 मंत्री आहेत, ते सगळे गेले तर काय होऊ शकतं सरकारचं, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय आहे. अर्थात म्हणूनच आम्ही म्हणतोय की उद्याचा निकाल हा महाराष्ट्राच्या राजकारणाला, शिवसेनेच्या राजकारणाला, ऐन लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने येणारं जे राजकीय परिस्थिती आहे त्या सगळ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सांगतोय की ह्या निकालाचं संपूर्ण विश्लेषण आणि लाईव्ह अपडेट्स हे तुम्ही उद्या मुंबई तकवर पाहू शकणार आहात. तर या आपल्या आजच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या. जाता जाता मनसेचं प्रकरण हे आज अतिशय तापलेलं आहे, तर त्या संदर्भामध्ये काही वेळापूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडनं एक पत्रक काढण्यात आलेलं आहे, ज्या पत्रकामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व महाराष्ट्र सैनिकांना कळवण्यात येते की सन्माननीय राज साहेबांच्या आदेशानुसार मराठी कामगार सेना या संघटनेची आणि त्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे. मराठी कामगार सेना या संघटनेचा, त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी अथवा पक्षाची अंगीकृत संघटना महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेशी सुद्धा कोणताही संबंध नसेल. त्यामुळे मराठी कामगार सेनेचा कोणत्याही भूमिकांशी, मराठी कामगार सेनेच्या पदाधिकारी सदस्यांशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या राजकीय पक्षाचा, पक्षाच्या इतर अंगीकृत संघटनांचा कोणताही संबंध नसेल, हे याची सर्व महाराष्ट्र सैनिकांनी नोंद घ्यावी, हा आदेश देण्यात आलेला आहे. आता हा आदेश का देण्यात आलेला आहे याचं कारण म्हणजे मनसेचेच असलेले महेश जाधव यांनी खरं तर अमित ठाकरे असतील किंवा अगदी थेट राज ठाकरे असतील, म्हणजे पक्षातला लहान मोठा वरिष्ठ नेता पण नाही तर थेट पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे असतील, यांच्यावरच खंडणी वसूल करण्याचे आरोप केलेले आहेत. आणि या अनुषंगाने आज तिकडे तो काही ठिकाणी तोडफोड झालेली आहे, काही ठिकाणी राडा झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महेश जाधव आणि इतर मनसैनिकांसोबतचे, मनसेतल्या नेत्यांसोबतचे, अमित ठाकरेंसोबतचे सुद्धा ऑडिओ क्लिप्स सुद्धा व्हायरल झालेले आहेत. हे प्रकरण प्रचंड सविस्तर आहे आणि म्हणूनच या संदर्भातली माहिती इथे घाईघाईने देण्यापेक्षा तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर गेला तर तिथे तुम्ही प्रकरण सविस्तररित्या समजून घेऊ शकता आणि ऑडिओ क्लिप सुद्धा थोड्याच वेळामध्ये अपलोड होतील, त्या सुद्धा तुम्हाला पाहता येतील. त्याच्या अपलोड झालेल्या नसतील तर तुम्ही Mumbai Tak.in या आमच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा ही माहिती सविस्तररित्या वाचू शकता. तर या आपल्या होत्या आजच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी. उद्या सुद्धा मुंबई तकवर तुम्ही शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल हा लाईव्ह पाहू शकणार आहात. अशाच महत्त्वाच्या बातम्या, वेगवेगळ्या बातम्यांचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.